थोडी तरी शरम असायला पाहिजे साहेब. लाज असेल ना लाज, द्या राजीनामा साहेब.
कसलं घेतलं? तुम्ही
जराशी तरी असेल ना लाज साहेब, द्या राजीनामा.
तुम्ही
सत्कार, सत्कार करा यांचा, सत्कार करा. वा वा वा. ह्याच्यानीच बॉडी गुंडाळतात ना, ह्याच्यानीच. आता जाता साहेब झालंच पाहिजे ते. आमची अपेक्षा आहे जी एक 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 कंप्लीट. अहो साहेब, एक्स्टॉर्शन केलं, सगळं केलं, अमाऊंट घेतली आणि का सम कसली रक्कम?
ऐका, कसली काय कसली रक्कम घेतली?
अहो, थोडी तरी शरम असायला पाहिजे साहेब. लाज असेल ना लाज, द्या राजीनामा साहेब.
कसलं घेतलं?
जराशी तरी असेल ना लाज साहेब, द्या राजीनामा.
तुम्ही काय आरोप करता? कुठले पैसे पेशंटकडनं घेतले साहेब आम्ही?
कुठले घेतले? आता तर सांगितलं की आयुक्तांना आपण की अमाऊंट घेतली, ऍक्शन घेतली साहेब.
कुठले पैसे? ऍक्शन घेतलेली आहे ना साहेब.
त्यांच्या घरच्यांची क्षमा मागायला शरम येते का साहेब तुम्हाला?
कंत्राटदार, मी कंत्राटदार.
आणि अशी ऍक्टिव्हिटीसाठी शरम नाही येत का?
अहो
शरम येते साहेब, आता शरम येते आणि घेताना मग शरम नाही येत, मग शरम गेली बाजूला.
साहेब, प्लीज.
हॉस्पिटल, आपण एनएनएमसी हॉस्पिटलात, एनएनएमसी हॉस्पिटलनी घरच्यांची क्षमा मागावी की ह्यांच्या घरातली एखादी व्यक्ती एक्सपायर होते आणि आपण जी एक्सपायर झाली, आत्महत्या केली तिने, तिच्या घरच्यांच्या इकडून जी आपल्या तुमच्या हॉस्पिटलच्या स्टाफनी अमाऊंट घेतली त्याच्यासाठी तुम्ही क्षमा सर मागावी.
हम्म, हम्म.
त्यांच्या घरच्यांची करा, घरच्यांची.
हा, तुमच्या.
आमचा आम्हाला नकोय, आम्हाला काहीच गरज नाही साहेब हात जोडायची. त्यांच्या घरच्यांची जोडा की ह्यांची एखादी जण एक्सपायर झालेली आहे आणि आपण सांगतो पैसे द्या, पैसे दे. अहो, शरम वाटायला पाहिजे, शरम. कंट्रोल नाही किंवा तुमची त्याला साथ होती, ह्याच्यासाठी साहेब हे ऍक्टिव्हिटी झालेले आहेत. हे एक्स्टॉर्शन ह्याच्यासाठी झालेले आहेत. त्याच्यासाठी हात जोडण्यासाठी आपल्याला लाज वाटू नये. जर घ्यायला नाही होत ना साहेब लाज शरम, तर हात जोडायला पण त्यांच्या घरच्यांच्या समोर साहेब तुम्हाला लाज वाटू नये.